नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉर्मलायझेशन नंतर तलाठी भरतीमध्ये जे काही मार्क्स विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत त्यावर अनेकांच्या शंका उपस्थित होत आहेत आणि त्यासाठीच तलाठी भरती घोटाळ्याबाबत स्पर्धा परीक्षा समन्वयक समितीद्वारे मुंबई उच्च न्यायालयात याआधीच याचिका दाखल करण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांच्या बेंचकडे तलाठी परीक्षाबाबतचे मॅटर आहे, परंतु माननीय मुख्य न्यायाधीश उपलब्ध नसल्याने तलाठी परीक्षेची सुनावणी 24 जानेवारी रोजी होणार आहे. 24 जानेवारी ही तारीख तलाठीमध्ये फॉर्म भरलेल्या किंवा तलाठी परीक्षा देणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. 24 जानेवारीला काय होत आहे त्याबाबतही अपडेट मी तुम्हाला देईल. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवा. जर खरंच घोटाळा झाला असेल तर प्रत्येक घोटाळेबाजांवर कारवाई व्हायला पाहिजे आणि ती होईलसुद्धा. आणि त्याचसोबत महाराष्ट्रातील तलाठी भरतीमध्ये एक्झाम दिलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण करतो. सध्या MPSC group सीमध्ये ज्यांचं मेन्समध्ये चांगला स्कोर आलेला आहे त्यांनी फक्त आणि फक्त टायपिंगकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. दिवसातून 2 ते 3 तास टायपिंगची प्रॅक्टिस करा मित्रांनो. आपल्याकडे केवळ 1.5 ते 2 महिनेच आहेत. या 1.5 ते 2 महिन्यांमध्ये बऱ्यापैकी जर आपण टायपिंगवर पकड निर्माण केली, जरी तुमची 30 असं मराठीला दिलेलं असेल 1 मिनिटात 30 शब्द, तरीसुद्धा तुम्ही 40ची प्रॅक्टिस करा. आणि इंग्लिशसाठी 40 जरी दिला असेल एका मिनिटात एकूण 40 शब्द टाईप करण्यासाठी, तरीसुद्धा तुम्ही 50 शब्दांची प्रॅक्टिस करा, तेव्हाच तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं.